शिवलीलामृत 11वा अध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवांचे. सूत म्हणे शौनादिकांप्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्याच्या पुण्यास नाही मती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदिती शक्रादी सुरगण, तो शंकराची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणौनी. त्यावरुनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तका भोवती 24, सहा सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळ सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्यविशेष. पंचमुख षडमुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य करिता रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐकाये विषयी. काश्मीर देशाचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन, विवेकसंपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजादयाद भुसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर, लाच न घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसी लाधिजे कामिनी, सूत सभाग विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उद्धार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण, काय आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान, दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपजतांची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम, दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर लेवविती वस्त्रे अलंकार, गजमुक्तमाळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून, करीती रुद्राक्ष धारण, भस्म चर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत, श्रवण करीती शिवलीलामृत, बोलती शिवनामावळी सत्य, पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान, यासी का ना आवडे वस्त्रभूषण, करीती रुद्राक्ष भस्मधारण, सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती, मागुती वस्त्रे भूषणे लेवविती, ते सर्वेची ब्राह्मणासी अर्पिती, घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत, परी ते न सांडिती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त, म्हणती काय करावे आता. तो उगवला सुकृत मित्र, घरासी आला पराशर, सवे वेष्टित ऋषीचे भार, अपार सूर्य तेजस्वी. जो कृष्णद्वैपायनाचा जनिता, त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टी करता, जो वशिष्ठांचा नातू तत्वता, राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार, तैसेची पूर्वी होते रजनीचर, ते पितृकैवारे समग्र, जाळिले सत्र करुनिया. जनमेजये सर्पसत्र केले, ते आस्तिकेमध्येची राहविले, पराशराशी पुलस्तीने पार्थिले, मग वाचिले रावणादिक. विरंचीस दटावूनी क्षण मात्रे, प्रतिसृष्टी केले विश्वामित्रे, तेवी पितृकैवारे पराशरे, वादी जर्जरपै केले. ते सांगावी समूळ कथा, तरी विस्तार होईल या ग्रंथा, या लागी ध्वनितार्थ बोलिला आता, कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर, ज्याचा नातू होय शुकयोगींद्र, तो भद्रसेनेचा कुळगुरु निर्धार, घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती, साष्टांग नमुनी घरासी आणीती, षोडशोपचारी पूजिती, भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषण देऊन, राव विनवी कर जोडून, म्हणे दोघे कुमर रात्रंदिन, ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार, रुद्राक्ष भस्मावरी सदा भर, वैराग्यशील अनुमात्र, भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर, नावडे राजविलास अनुमात्र, गजवाजी आणि समग्र अरुडावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती, हे आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमर आणुनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीस, जैसे मित्र आणि शशी, तैसे तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत, म्हणे हे का झाले शिवभक्त, यांची पूर्वकथा समस्त ऐका तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम, तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप, पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप, ललिताकृती पाहुनी कंदर्प, तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र, तैसे तिजवरी विराजे छत्र, रत्नखचित याने अपार, भाग्य पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त, चामरे जीवरी सदा ढळत, मणिमय पादुका रत्नखचित, चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास, हिरण्मय रत्नपर्यंतक राजस, चंद्ररश्मी समप्रकाश शया जिचा अभिनव. दिव्याभरणी संयुक्त, अंगी सुगंध विराजित, गोमहर्षी खिल्लारे बहुत, वाजी गज घरी बहुवस. दासदासी अपार, घरी माता सभाग्य सहोदर, जिचे गायन ऐकता किन्नर, तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून, सकळ नृप डुलविती मान, तिचा भोगकाम इच्छून, भूप सभाग्य येती घरा. वैश्या असूनी पतिव्रता, नेमिला जो पुरुष तत्वता, त्याचा दिवस न सरता, इंद्रासही वश नव्हे. परमशिवभक्त विख्यात, दानशील उदार बहुत, सोमवार प्रदोष व्रत, शिवरात्र करी नेमीसी. अन्नछत्र सदा चालवीत, नित्य लक्षात्रिदळे शिवपूजित, ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित, ते ते महानंदा पुरवीत, कोटी लिंगे करवीत श्रावणमासी अत्यादरे. एक भद्रसेना सावधान, कुकुट मर्कट पाळिले प्रीती करून, त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून, नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यगार, तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर, कुकुट मर्कट त्यासमोर, तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीलामृत पुराण श्रवण, तेही ऐकती दोघे जण, सवेची महानंदा करी गायन, नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून, नृत्य करावे कौतुके करून, त्यांच्या गळा कपाळी जाण, विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगती करून, त्यासही घडतसे शिवभजन, असो तिचे सत्व पहावया लागून, सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला, महानंदेच्या सदना आला, त्याचे स्वरूप देखुनी ती अबला, तन्मय झाली तेदवा. पूजा करुणी स्वहस्तकी, त्यासी बैसविले रंगमंचकी, तो पृथ्वी मोलाचे हस्तकी, कंकण त्याच्या देखिले. देखता गेला तन्मय होऊन, मने स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण, विश्वकर्म्याने निर्मिली जाण, मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून, तिच्या हस्तकी घातले कंकण, येरी होऊनी आनंदघन, नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण, मीही 32 लक्षणी पद्मीन, 3 दिवस संपूर्ण, दासी तुमची झाले मी. तयासी ते मानिले, सवेची त्याने दिव्यलिंग काढिले, सूर्यप्रभेहुनी आगळे, तेज वर्णिले नवजाय. लिंग देखुनी ते वेळी, महानंदा तन्मय झाली, म्हणे जय जय चंद्रमौळी, म्हणोनी वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी, कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी, लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण, भंगले की गेले दग्ध होऊन, तरी मी अग्नीत प्रवेश करीन, महाकठीण व्रत माझे.
एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव, भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्न, जन धावो लागे चहूकडून एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी, म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव अग्नी वाते चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्याचे काढून, कुकुट मर्कट दिदले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र, मग शांत झाला सप्तकार. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती तेदवा, माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकोन वक्षस्थळ घेती बडवून, म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन, नेमाचा आजी दुसरा दिन, मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला, आकाशपंथे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. आती लाघवी उमारंग, जो भक्तजन भवभंग, उडी घातली सवेग ओम नम शिवाय म्हणूनी. ऐसा देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा, लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले, रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी, तैसा प्रगटला कपाळ मौळी, दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकट पाळी भक्तांते. माथा जटांचा भार, तृतीय नेत्री वैश्वानर, शिरी झुळझुळ वाहे नीर भयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी, नीळकंठ खट्वांगधारी, भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर, गळा मनुष्य मुंडाची हार, सर्वांगी वेष्टीत फणीवर दशभुजा मिरविती. वरचेवरी कंदुक झेलित, तेवी दहा भुजा पसरुणी अकस्मात महानंदेसी झेलुणी धरित हृदय कमल परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न, महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धारून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत, दिव्य रूप पाहुनी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी, जेथे नाही आधी व्याधी, क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी, भेदबुद्धी कैची तेथे. नाही कामक्रोध द्वंद्व दुःख, मदमत्सर नाही निशंक, जेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वने अपारे, सुरभीची बहुत खिल्लारे, चिंतामणीची धवलागारे भक्ता कारणे निर्मिली. जेथे ओसनता बोलती शिवदास, तेथे प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश. महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस, पराशर सांगे भद्रसेनास, म्हणे हे कुमर दोघे निशेष, कुरकुट मर्कट पूर्वींचे. कंठी रुद्राक्ष धारण, भाळी विभूती चर्चून, त्याची पूर्व पुण्ये करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष, 32 लक्षणी डोळस, शिवभजनी लाविती बहुतांस, उद्धरितील तुम्हांते. अमात्यासहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण, म्हणे इतुकेन मी धन्य, सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती, हे राज्य किती वर्षे करीती, आयुष्य प्रमाण किती, सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस, एवढाची पुत्र आम्हास, परमप्रियकर राजस, प्राणाहुनी आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान, तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख, परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख, हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सुदृश बोलावे वचन, ना तरी अंगास येते मूर्खपण, तुम्हा वाटेल विषाहून विशेष ऐसी ती गोष्ट. भद्रसेन म्हणे सत्यवचन, बोलावया न करावा अनमान, तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्षे पूर्ण झाली असती जाणपा. आजपासोनी सातवे दिवशी मृत्यू पावेल याच समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊन पडियेला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नी गेले अहळुनी. अंतपुरी समान कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुनिया हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करुनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर, ऐक एक सांगतो विचार. जे पंचभूते नवती समग्र, शशी मित्र नवते तै. नवता मायामय विकार, केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर, अहं ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य, तेथून जाहले महतत्व. मग त्रिविध अहंकार होत, शिव इच्छे करुनिया. सत्वांशे निर्मिला पीतवसन, रजांशे सृष्टिकर्ता द्रुहीन. तमांशे रुद्र परिपूर्ण, सर्गस्थित्यंत करविता. विधीस म्हणे सृष्टी रची पूर्ण, येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहुवेदांचे सार पूर्ण, तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन, त्याहुनी अनेक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय ऐकती पढती, त्यांच्या दर्शने जीव उद्धरिती. मग कमलोद्भव एकांती, सप्तपुत्र सांगे रुद्र हा. मग सांप्रदाये ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण, त्याचे निदर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण, किते म्हणून वर्णावा.
रुद्रमहिमा वाढला फार, ओस पडिले भानुपुत्र नगर, पाश सोडूनी यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोन, अभक्ती कृत्या निर्मिली दारुण, तिने कुतर्कवादी भेदी लक्षुन त्यांच्या हृदयी संचरली. त्यासी मत्सर वाढविला विशेष, वाटे करावा शिवद्वेष, तेने ते जाऊनी यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती, शिवद्वेषी जे पापमती, ते अल्पायुषी होती, नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान, हरी विशेष हर गौण, ऐसे म्हणती जे त्या लागून आणूनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यासी, कुंभीपाकी घालावे त्यासी, रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होई निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधारी, आयुत रुद्रावर्तने करी, शिवावरी अभिषेक धार धरी, मृत्यू दूर होय साच. अथवा शतघट स्थापून, दिव्य वृक्षांचे पल्लव आणून, रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण, क्षोणी पाळा करी सप्तदिन, राये धरिले दृढचरण सदत होऊनी बोलत. सकळ ऋषी रत्न मंडित पदक, स्वामी तू त्यात मुख्य नायक, काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासूनी. तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण, तुझ सवे जे आहेत ब्राह्मण, आणिक सांगती ते बोलावून, आताची आणितो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून, ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण, न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यांची वमनाहुनी नीच पूर्ण, विरक्त सुशील गेलिया प्राण दृष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्यो चालोन देती मित्ररथ, किंवा साक्षात उमानाथ पुढे आणोनी उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन, सहस्र घट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले. स्वर्धुनचे सलिल भरले पूर्ण, त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण, अनुष्ठान दिव्य मांडले. शास्त्रसंख्या झाले दिवस, सातवे दिवशी माध्यान्ही आला चंडास, मृत्यू समय येता धरणीस बाळ मूर्छित पडियला. एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त, परम घाबरला नृत्यनाथ गुरु देती नाभिकरा. रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन, त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर, ऊर्ध्वजटा कपाळी शेंदूर, विक्राळ दाढा भयंकर नेत्र खादिरांगासारखे. तो मज घेऊनी जात असता, चौघे पुरुष धावूनी आले तत्वता, पंचवदन दशभुज त्यांची साम्यता, कमळ भवांडी दुजेनसे.
ते तेजे जैसे गभस्ती, दिगंत तम संहारिती, भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती, दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडूनी बंधन, त्या काळपुरुषासी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर, भद्रसेन करी जय जयकार, ब्राह्मणासी घाली नमस्कार. आनंदाश्रू नेत्री आले, अंगी रोमांच दाटले, मग विप्रचरणी गडबळा लोळे, शिवनाम गर्जत तये वेळे, देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर, डंक गर्जे अवज्ञात थोर, मुखद्वयांची महासुस्वर, मृदुंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर, शिवलीला गाती अपार, शृंगे भृंगे कहाळ थोर, सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भैरी, नाद न माये नभोदरी, असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रस अन्ने शोभिवंत, अलंकार दिव्य वस्त्रे देत, अमोलिक वस्तू अद्भुत आणुनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे, मुक्त केले राजेंद्रे, मने आवडे तितके भरा एकसरे, मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त, पुरे पुरे हेची ऐकली मात, धनभार झाला बहुत, म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षदा, विजय कल्याण हो तुझिया सुता. ऐसा अति आनंद होत असता, तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी, की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी, की श्वेतोत्पले मृडानी रमणलिंगे अर्जीचे, की निर्दैवासी सापडे चिंतामणी, की क्षुधिता पुढे क्षीराब्धी ये धावुनी, तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन, अवतानपादी कयाधू हृदयरत्न, हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण, वंद्य जेका सर्वाते. जो चतुवा षष्टी कळा प्रवीण निर्मळ, चतुर्दश विद्या करतळामळ, ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भवांड मोडोनी, पुनःसृष्टी करणार मागुतेनी, अन्याय विलोकिता नयनी, दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखोनी तेचे क्षणी, कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी, तक्षिणाग्नी गार्हपत्य अहवनी उभे ठाकिले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण, प्रधानासहित भद्रसेन, धावनी धरिती चरण, ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्यसुमनी, षोडशोपचारे पूजला नारद मुनी, राव उभा ठाके कर जोडुनी, म्हणे स्वामी अतींद्रिय द्रष्टा तू. त्रिभुवनी गमन सर्व तुझे, काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन, तीही मृत्यू नेला बांधोन, तुझ्या पुत्राचे चुकविले मरण, रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा, शिवे वीरभद्र मुख्य पाठविला, मज देखता मृत्यूसी पुसू लागला. शिवसूत ऐकाते, तू कोणाच्या आज्ञेवरून आनीत होतासी भद्रसेन नंदन, त्यासी 10,000 वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्वता, रुद्रमहिम तुज ठाऊक असता, शिवमर्यादा उल्लंघोनी तत्वता कैसा आनीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन, पत्रिका पाहिली वाचून, तव 12 वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्पुण्ये निरसुनी सहज, 10,000 वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकुनी कृतांत, कर जोडून स्तवन करीत, हे अपर्णधव हिमनग जामात, अपराध न कळत घडला हा. ऐसा नारद सांगता ते क्षणी, राये पायावरी घालिती लोळणी, अनेक सहस्र रुद्र करुणी महोत्सव करीतसे. शतरुद्र करिता निशेष, शतायुषी होय तो पुरुष, हा अध्याय पडता निर्दोष, तो शिवरूप याची देही. तो येथेची झाला मुक्त, त्याच्या तीर्थे तरती बहुत, असो यावरी ब्रह्मसूत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्य धन देऊन, तोषविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यात जे पडिती, त्यासी होय आयुष्य संतती, त्यासी काळ न बाधे अंती, वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान, ऐकता पडता घळे पुण्य, केले असेल अभक्ष्यभक्षण सुरापान ब्रह्महत्या. एव महापाप पर्वत तत्वता, भस्म होती श्रवण करिता, हा अध्याय त्रिकाळ वाचिता, गंडांतर दूर होती. यावरी कलियुगी निशेष, शिवकीर्तनाचा महिमा विशेष, आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रासी राज्य देऊन, युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेग राव जाना, जाता झाला तपोवना, शिव अनुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवूनी त्वरित, राव प्रधान नेले मिरवित, विधिलोकी वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करुणी राहिले. शेवटी शिवपदासी पाहून, राहिले शिवरूपा होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण, एकादश रुद्र समाधान, की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान, त्यासी न बाधी ग्रह पीडा विघ्न, पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्वथाही. येथे जो मानिल अविश्वास, तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदी तो चांडाळ निशेष, त्याचा विटाळ न व्हावा. त्यासी प्रसवूनी वांज झाली माता, त्याची संगती न धरावी तत्वता, त्यासी संभाषण करिता महापातकच जाणीजे. जे आपुल्या गृहासी न आणावे, आपण त्याच्या सदनासी न जावे, ते त्यजावे जीवे भावे, जेवी सुशील हिंसक ग्रह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष, जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस, त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित, अखंड पहावे शिवलीलामृत.
हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान, तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य, त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद, श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद, जो जगदानंद मूळकंद, अभंग न विटे कालयात्री. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड, एकादशाध्याय गोडहा. इत श्री एकादशाध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. काही चुकल्यास क्षमा असावी. ओम नमः शिवाय.